नमस्कार. नवरात्रीमध्ये सवाष्ण पूजन आणि कुमारिका पूजन या दोन्ही गोष्टींना अत्यंत महत्त्वाचं आहे. देवीची ओटी भरण्याबरोबरच सवाष्णीची सुद्धा ओटी भरणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला ज्या संख्येमध्ये सवाष्णीची ओटी भरता येईल त्या संख्येमध्ये तुम्ही भरू शकता. नऊ, पाच, सात, अकरा या स्वरूपामध्ये तुम्ही सवाष्णीची ओटी भरा आणि तिला सुद्धा साळी किंवा चोळी या स्वरूपामध्ये तिच्या ओटीमध्ये घाला. सवाष्णीचा आशीर्वाद सुद्धा आपल्या घरामध्ये आर्थिक भरभराट करण्यासाठी, आपलं सौभाग्य टिकून राहण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. त्याचबरोबर आता आपण कुमारिका पूजनाचं महत्त्व बघणार आहोत. कुमारिका पूजन हे देवीला अत्यंत प्रिय आहे. नऊ ज्या देवता आहेत किंवा नऊ ज्या प्रकारच्या देवतेची उपासना केली जाते, जसं शैलपुत्री आहे, कात्यायनी आहे, अशा प्रकारच्या नऊ देवता आहेत. त्या नऊ देवतांचं स्मरण करून नऊ कुमारिकेचं पूजन केलं जातं. ह्या नऊ कुमारिका तुम्ही रोज एक या स्वरूपामध्ये करू शकता किंवा एकाच दिवशी नऊ कुमारिका बोलवून, म्हणजे अष्टमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी तुम्ही नऊ कुमारिकांचं पूजन करायचं आहे. ह्या नऊ कुमारिकांचं पूजनाला वेगवेगळं महत्त्व आहे. चार प्रकारच्या जे आपले धर्म आहेत किंवा जे चार प्रकारचे जे वर्ण आहेत त्या वर्णांनुसार ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. जर तुम्हाला सगळ्या प्रकारची सुख पाहिजे असेल तर तुम्ही ब्राह्मण कुमारिका बोलवा. तुम्हाला जर धन, धान्य, आर्थिक स्थिती आणि स्थैर्य आणायचं असेल तर तुम्ही क्षत्रिय समाजातली कुमारिकाचं पूजन करा. तुम्हाला जर तुमच्या व्यवसायामध्ये वृद्धी पाहिजे असेल तर तुम्ही वैश्य किंवा वाणी समाजाची कुमारिकेचं पूजन करा. आणि तुमच्याकडे जर संततीच्या रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल किंवा संतती हवी असेल तर शूद्र समाजातील कुमारिकेचं पूजन करा.